टाक टाक, नाही भिजत, टाक ना तू. अरे.
यो उन्हाने काय सांगू नाही.
नमस्कार मित्रांनो, आज नवीन व्हिडिओ, होळी स्पेशल व्हिडिओ. आम्ही काम करतो तिथले. हे बघा, जुने नवीन सगळे मित्र. होळी हा असा सण आहे की कोणाबरोबर झालेला भांडण तंटा सोडून एकत्र यावे असा सण आहे हा.
बघू सगळा, बघू सगळा. हे न्यू होरायझनची माणसं बघा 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 बघा. हे बघा बघा, हे तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा. न्यू होरायझन. अरे इकडे एकदम साफसुथरं तोंड आहे ते, अजून काय कलर लागले नाही. बघा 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 बघा. यो उन्हाने काय सांगू नाही. हे बघ बघ बघ, बघू शकता तुम्ही लोक. हे आमची न्यू होरायझनची वांढरा आहेत. वांढरा दिसत कलरफुल सगळे आहेत, पण बसून राहिलेले आहेत सगळे. काय सांगावं नको, लय भारी दिसतं सगळेजण. हा बघू शकता तुम्ही लोक, शाळेमध्ये होळी खेळून राहिलेत. हा, हे आमचा उन्हाने साहेब आहेत मायला.
हा बघा, आमचा भावजा कुठं उतरला बघा गटारामध्ये. बोलतो मला कलर लावायचा नाही, लावला तर बघा. अरे पण मेवणे कसले ऐकतात, भावजाला शेवटी भिजवणारच.
होत पाणी संत्या.
हे बघा,
एवढी वाट कुठं बघतो? मोबाईल दिला, पकड हे, पकड हे, पकड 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 पकड, शूटिंग पकडा.
नाही तापलंय.
काढा सगळं आता. आता काय आता काढा तुझं. मोबाईल घेतला, बस झाला आता.
चल पॅन्ट काढू काय? आता या लवकर बाहेर.
आता भिजले, आता काय करता?
जायला
दुसरा आणू का तिकडचा काय?
ना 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 ना.
लवकर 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 लवकर.
बाटली वारा जात आहे.
हे बघा, भावजा आमचा पार येडा झाला होता, कचरा बिचरा टाकायला लागला होता.
हे माणसाला येड लागलं वाटतं.
भावजा म्हणजे आमचा घनश्याम मोरे. तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांची डिटेल भेटेल.
अजून कपडे अरे लागणार रे.
हे बघा, कचरा टाकतोय.
या बाहेर या.
बाहेर या, बाहेर या.
हे काय यार, बेंचो सगळा बॅनर वाट लावली.
कपडा आहे, कपडा थांब पुसतो.
नाही, आण कपडा आणून दे.
या लवकर.
माणसाच्या पाठी एवढी माणसं साड्या हो. बाहेर आण.
माणूसच VIP तर. या लवकर.
ए, ये लवकर बाहेर.
त्या बहिणी एवढ्या वाट बघतायत, भावाला कलर लावायचा.
हा, त्या भावाला कामाला जायचं त्याचं काय नाही.
तुम्ही करता पळता. हा, तिकडून तिकडून उतरू का?
तू जा तिकडनं, मी जातो.
उतरू तिकडून, उतरू तिकडून,
या लवकर या, थोडंच कलर लावणार. या बाहेर या.
उतरू का तिकडून? मग लवकर या, या लवकर, नाही तर मी आलो परत आतमध्ये. तेव्हा तुमच्या गावाला वाट बघतायत कधीच्या.
मित्रांनो, होळी हा असा सण आहे की एकमेकांची भांडण तंटा विसरून एकत्र यावं असा हा होळी सण आहे.
ते बघा. काय कुठे कामावर माझी कपडे देतो.
होळी म्हणजे कलर आणि रंग
चला, मामाने आणले दोन ड्रेस, मामाला शर्ट घाला. या लवकर.
यांचं मिश्रण असा सण आहे.
पाणी आहे का? पाणी आहे ते दे ना. कलर आहे.
हे बघा, माणसं ते माणसं, बायका पण आमच्या इथल्या काय ऐकत नाही.
हा, लगा लगा लगा, तू लगा लगा, लाव ना, लावा लावा.
आमच्या ग्रुपचे समीर गायक यांना पण कलर लावलेला आहे बायकांनी.
हा, लगा लगा.
सूरसाक्षी यांचा चॅनल आहे. हा आमचा संतोष शिंदे.
अरे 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 अरे. बास हे बास, लय नको, बास बास बास.
अरे मामा कुठे गेला? पळाला काय?
ए त्या पळतो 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 पळतो. ए, एक ग्लास टाक, एक ग्लास पाणी टाक. मोबाईल दे, मोबाईल काढ दे, मोबाईल दे. टाक टाक टाक, नाही भिजत, टाक ना तू. नरे टाक ना, नरे टाक ना तुझ्या आईला. धर, धर, पकड.
अशा तऱ्हेने होळीची खूप धमाल मस्ती केलेली आहे.
ए जल्दी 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 भर.
खूप मजा आली. धन्यवाद.